पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत दत्त महाराज यदूला सांगू लागलेले आहेत की हे राजा, मी दोन प्रकारच्या माश्या गुरु केल्या, एक मधमाशी आणि दुसरी साधी माशी. घरातील साधी माशी ती साखरेच्या रा राशीवरती बसली की मग एक एक कण तोंडात घालत असते. तिला संग्रह हा साठा हा माहीतच नसतो. हे संध्याकाळसाठी, हे उद्या सकाळसाठी अशा प्रकारचा निराळा साठा संग्रह कधीच ती करत नाही. योग संन्यासाचीही तीच पद्धत असते. तो हातात मिळालेली भिक्षा तोंडात टाकत टाकत असतो. संग्रहाचा कधी प्रयत्न करत नाही. हात हात हेच त्याचे भिक्षापात्र असते, पोट हेच त्याचे संग्रह करण्याचे स्थान असते. या वाचून दुसरे स्वतंत्र घर किंवा भांड असं दुसरं साठवण त्याच्याजवळ काही नसते. भिक्षूला सकाळ संध्याकाळसाठी अन्नाचा साठा नसावा. साठा केल्यामुळे त्याचा नाश होतो. याविषयी मी मधमाशीला गुरु केले. नाना प्रकारच्या अवघड ठिकाणी हिंडून मधमाशी मधाचा साठा करीत असते, परंतु मधाचे पोळे नेण्यासाठी जेव्हा लोक त्या ठिकाणी येतात तेव्हा तो सगळा साठाच तिच्या नाशाला कारणीभूत होतो. मोठ्या कष्टाने जमिवलेला मधाचा तो साठा सुरक्षित राहावा म्हणून ती अवघड अशा कड्यावर मोहळ बांधते. पण अशा अवघड जागीही मध हरण करणारे लोक येतात. ते मोहळ झोडले म्हणजे सर्व मधमाशांचा नाश होतो. अशा प्रकारे संग्रह केला की तो प्राणघातक होतो. हे जाणून भक्त, भिक्षू, योगी व सज्जन यांनी संग्रहावर साठ्यावरती थोडाही विश्वास ठेवू नये, कारण परिणामी नाश हा ठरलेला असतो. सत्कर्माचे आचरण करावे, शुद्ध धर्माचा संग्रह करावा. हे वर्म न जाणून घेता अतिधनाच्या लालसेने अधम लोक नाश पावतात. द्रव्य हे विनाशाचे फळ आहे, तसेच नाशाचे मूळ आहे आणि विशेष नाशाचे विस्तीर्ण ठिकाण म्हणजे केवळ स्त्री होय, हे तू समजून घे. जीविताच्या नाशाचे मुख्य कारण म्हणजे सोने आणि स्त्री यांची आसक्ती. जो जो अधिक तो संसाराचे दुःखही अधिक.
ज्याला मनापासून सोने आणि पत्नी यांचा कंटाळा आहे तोच जनामध्ये जनार्दन आहे, हे तू निश्चितपूर्वक जाणून घे. ज्याला आत्मसुखाची इच्छा आहे त्यांनी स्त्रियांचा संसर्ग ठेवू नये. याविषयी मी मस्त हत्तीला गुरु केले. साठ वर्षे जगणाऱ्या हत्तीच्या पुढे मनुष्याचे बळ ते काय, पण हत्तीनीच्या स्पर्शाने तो मनुष्याच्या बंधनात सापडत असतात. जो हत्ती माणसाला आपल्या हत्तीपुढे उभा राहू देत नाही त्याच हत्तीला हत्तीन मनुष्याच्या ताब्यात देते आणि मग मनुष्याने उठ म्हटले की तो उठतो व बैस म्हटले की बसतो. इतका तो मनुष्याच्या अंकित राहतो व अंकुशाचा मारही सहन करावा लागतो. याच्यासाठी जे स्वधर्मनिष्ठ संन्यासी आहेत त्यांनी संसार जिंकण्यासाठी स्त्रियांना पाहिले की ताबडतोब पळ काढावा. स्त्रियांची भेट नको, त्यांच्याशी भाषण नको, त्यांचे दर्शन नको, त्यांना पाहताच पळून लांब जावे. पळत असताना पायाखाली एखादी लाकडी बाहुली आली तर शहाण्या माणसाने तेथे थांबू नये, तिला स्पर्श करू नये, कारण निर्जीव स्त्री देखील पुरुषांना फार त्रास देते. अनिरुद्धाने उषेला फक्त स्वप्नात पाहिले, पण तेवढ्यावरून चित्रलेखेने त्याला धरून नेले आणि कृष्ण ज्याचा सखा आहे त्याला बाणासुराने बांधून ठेवले. त्यांना सोडवण्यासाठी श्रीहरी हा धावत आला असता शंकराने येऊन त्याला अडवले. अशा वेळी त्या दोघांचे शस्त्रास्त्राने मोठे तुंबळ असे युद्ध झाले. याप्रमाणे त्याला सोडवण्यासाठी हरिहर भिडले, परंतु इतका प्रयत्न करूनही स्वप्नातील स्त्रीने बांधिलेल्या अनिरुद्धाची सुटका झाली नाही. तर मग सामान्य जनांची काय कथा? हे पहा, स्वप्नातील स्त्रीने अनिरुद्धाला म्हणजे बंधरहिताला जर बांधून टाकले तर मग खऱ्या स्त्रीच्या हाती सापडल्यावर तो कसा काय सुटणार? अहो, जे स्वतःला पुरुष म्हणतात आणि शेवटी जे स्त्रियांचे पाय धरतात त्यांना मुक्ती कशी मिळणार? स्त्री संगतीने अधपात होतो हे पूर्णपणे लक्षात ठेवावे. गजराज हत्तीनीमध्ये क्रीडा करत असताना त्यावर मोठे बलिष्ठ हत्ती चालून येतात, त्यांच्याशी युद्ध करतात आणि आपल्या अंगशक्तीने त्याला ठार मारतात. त्या हत्तीला अशा तऱ्हेने ठार मारून त्या सर्व हत्तीनींचा तो शक्तिशाली हत्ती उपभोग घेतो. सारांश, नाशाचे मूळ स्त्रीच आहे. अहिल्याच्या संबंधामुळे गौतमाकडून इंद्राची विटंबना झाली.
भस्मासुराचाही नाश स्त्री संगानेच झाला. तिलोत्तमेसारखी अतिशय सुंदर स्त्री पाहताच दोघे सख्खे भाऊ आपले नाते विसरून गेले. स्त्रीच्या लोभामुळे त्यांचा क्रोध अधिक वाढला. स्त्री विरहामध्ये रणांगणामध्ये दोघांनी एकमेकांच्यावर प्रहार केला आणि दोघेही प्राणास मुकले. अखेर स्त्री सुखही लाभले नाही. एकंदरीत स्त्री हेच मरणाचे मूळ आहे हे पक्के समज. अशीच पूर्वकल्पातील एक कथा आहे. श्रीकृष्ण अवतारात त्याने शिशुपाळाला गांजवून कांता हरण केली. यावरून देव, मनुष्य आणि पशु या सर्वांच्या नाशाचे मूळ स्त्री संगच आहे. तिच्यामुळे घरादारावर आसक्ती निर्माण होते आणि कलहाचे मूळ सुद्धा स्त्रीच आहे. ग्राम्य स्त्रियांची संगती म्हणजे मरणाच्या दारात बसण्यासारखे आहे. मरण आले तरी स्त्री संग कधीही करू नये. वारांगणेच्या सहवासात तर अधिकच नाश नाश करतो. स्वपत्नीचा सतत समागम बाधत नाही असे मुळीच समजू नकोस. निरंतर स्त्री सेवन केल्याने कामाची इच्छा अधिकच वाढत जाते आणि काम वासना वाढली म्हणजे अधःपतन होते. याकरिता स्त्री संग अत्यंत कठीण आहे. चुकून स्त्री संग घडला तरी तो नरकात नेऊन घालतो. स्त्री हे नाव सुद्धा पुरुषाला नरकात टाकते आणि तिच्यामुळे उद्धाराची गोष्ट कशाला. ग्राम्य स्त्रिया तर साक्षात नरकच आहेत हे तू जाणून घे. द्रव्य आणि स्त्री हे दोघे या लोकीचे अनर्थच आहेत. या योगे स्वार्थ म्हणजे आत्मप्राप्ती होऊ शकत नाही आणि अखेर प्राणघातही होतो. चेंगट कृपण माणूस स्वतःही खात नाही व घरातील लोकांनाही खाऊ देत नाही. मधमाशीसारखे कष्ट करून अतिशय साठा मात्र करून ठेवतो. मधमाशा मोठ्या कष्टाने मोहोळ बांधतात. आतमध्ये मधाचा साठा निर्माण झाला की जगाची नजर तो मध हस्तगत करण्याकडे लागते. यानंतर झाडे झुडपे, आरडी, दगड यांना झोकून लोक जागच्या जागी मधाच्या कावडी भरतात आणि श्रीमंत माणसे त्याचा आस्वाद घेतात. मधमाशा बिचाऱ्या मध खात नाहीत. मोहोळ पाडणाऱ्याचे हात मधाने मागतात आणि ज्यांच्यावरती लक्ष्मीपतीची कृपा आहे असे धनिक मात्र आरामात त्या मधाची चव घेतात. त्याप्रमाणे जो कृपण आहे, जो चेंगट आहे, चिकट आहे, राखून ठेवलेली संपत्ती असते, त्याला दान, धर्म, संरक्षण यातील काहीच माहीत नसते. ते धन अखेर चोर लुटून नेतात. त्या चोरांना शिक्षा करून राजा ते धन घेऊन जातो. जो कष्ट करून अतिसंग्रह करून ठेवतो त्याला त्यापासून काही सुख लाभत नाही आणि जे त्याचा संग्रह करत नाहीत ते त्याच्या सहजपणे उपभोग घेत असतात. अशी ही विचित्र देवाची लीला आहे. गृहस्थ मोठ्या प्रयत्नाने स्वयंपाक तयार करतो आणि संन्याशी काही कष्ट न करता भोजन करून जातो. या घटनेवरून अदृष्टच खरे ठरते. म्हणून जो दैवाच्या अधीन होऊन राहतो तो संग्रहाची इच्छा धरत नाही, देवच त्याला सहाय्य करत असतो. परंतु लोक निष्कारण कृपणपणा म्हणजे चिकटपणा करतात. गृहस्थाश्रमी मोठ्या कष्टाने धन मिळवितो आणि घरात आवश्यक असणारी प्रपंचाची जी सामग्री आहे व अनेक प्रकारचे पदार्थ आणून मोठ्या आवडीने त्याचा स्वयंपाक करतो. परंतु भोजनाच्या वेळी एखादा संन्याशी किंवा ब्रह्मचारी आला तर तो गृहस्थाच्या आधी तेथे भोजन करून निघून जातो आणि तो गृहस्थ मात्र त्याच्या तोंडाकडे पाहत राहतो. मोहोळावरील माशांना घालून मध लुटणारे तो मध सेवन करतात, माशांना मात्र काहीच मध मिळत नाही. तशी स्थिती गृहस्थाची होते. संन्याशी आणि अतिथी शिजवलेले सर्व अन्न खाऊन निघून जातात. भोजनाच्या वेळी संन्याशी विन्मुख गेल्यास गृहस्थाच्या सर्व पुण्याचा क्षय होतो. यथाकाळी अतिथी आल्यास तो धर्माचे रक्षण करत असतो. अर्थसंग्रह कसा बाधक आहे हेही मी तुला तत्वता सांगितलेले आहे. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.